अध्यक्षतेखाली उद्योग संगम नावाची जी एक कॉन्फरन्स होती, त्या कॉन्फरन्सला उपस्थित राहण्यासाठी मी दिल्लीमध्ये आलो होतो. देशातल्या प्रत्येक राज्यानं स्वतःच्या उद्योग जगतातलं नक्की महत्त्व काय आहे हे त्या ठिकाणी प्रेझेंट करायचं होतं. मंत्र्यांनी आणि आमच्या प्रशासनानं ती संधी महाराष्ट्राला देखील मिळाली आणि मला सांगताना आनंद होतोय की आजच्या कॉन्फरन्समधनं देखील महाराष्ट्र हा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये एक नंबरला आहे, पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे. आणि अनेक केंद्र शासनानं प्रकल्प महाराष्ट्राला दिले होते, त्याचा आढावा देखील पियुष गोयल साहेबांनी घेतला. आज या कॉन्फरन्समध्ये केंद्र शासनाला देखील मी धन्यवाद दिले, त्यांचे देखील आभार मानले, कारण देशातलं एक नंबरचं बंदर आणि जगातलं 10 नंबरचं बंदर हे महाराष्ट्रामध्ये वाढवण बंदर होतं आहे आणि त्याला 76,000 कोटी रुपये केंद्र शासनानं मंजूर केलेले आहेत. त्याचं भूमिपूजन देखील एक 8 दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभहस्ते झालं. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी उद्योग जगताला मिळालेली आहे ते म्हणजे कोकण पट्ट्यामध्ये जे दिघी पोर्ट येतं, त्या दिघी पोर्टला इंडस्ट्रियल सिटी म्हणून केंद्र शासनानं मान्यता दिलेली आहे. या दिघी पोर्टच्या इंडस्ट्रियल सिटीमध्ये 38,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट होणार आहे आणि या 38,000 कोटीतनं जवळजवळ 1 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आज मी दिल्लीत असतानाच आपल्या समक्ष एका कॅबिनेट सब कमिटीला उपस्थित होतो ऑनलाईन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या बैठकीचे प्रमुख होते, देवेंद्रजी देखील त्या बैठकीला उपस्थित होते. आणि आज देखील मला महाराष्ट्रातल्या जनतेला सांगताना आनंद होतोय की आज देखील जी आमची कॅबिनेट सब कमिटी झाली त्याच्यामध्ये 83,000 कोटीचा सेमीकंडक्टरचा प्रोजेक्ट हा Messrs Tower semiconductor private limited या कंपनीद्वारे पनवेलमध्ये होतोय, रायगड जिल्ह्यामध्ये होतोय. स्कोडा ऑटो ही आपल्याला माहिती आहे कंपनी, त्याच्यामार्फत 12,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये होते. रेमंड जो टेक्स्टाईलमधला ब्रँड आहे त्याची 200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते. त्यामुळे आज देखील जवळजवळ 1.5 लाख कोटीच्या प्रकल्पांना आमच्या कॅबिनेट सब कमिटीनं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये मान्यता मिळालेली आहे. आणि म्हणून मला सांगायला पाहिजे की केंद्र शासन आणि राज्य शासन हे महाराष्ट्रातले उद्योग वाढावेत, महाराष्ट्रातले उद्योग यावेत यासाठी प्रामुख्यानं प्रयत्न करत आहे. केंद्र शासन देखील आमच्या सोबत काम करत आहे. लेदर क्लस्टर असेल, इलेक्ट्रॉनिक क्लस्टर असेल किंवा 6 जे PM textile park देशामध्ये झाले त्यातला अमरावतीचा टेक्स्टाईल पार्क असेल, त्याच्यामधनं देखील फार मोठी बेरोजगारी ही दूर होणार आहे. कोकणामध्ये डिफेन्सच्या अंडर येणारा डिफेन्स क्लस्टर हे देखील कोकणामध्ये काही कंपन्या करतायत, त्याची देखील सुरुवात झाली. तो देखील MOU 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये होईल. आणि म्हणून मला इथं एवढंच सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र मागच्या 3 वर्षापूर्वी हा परकीय गुंतवणुकीमध्ये मागे होता, परंतु या 2 वर्षात ज्या RBIनं सर्वे केले त्याच्यामध्ये महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे आणि भविष्यामध्ये देखील तो 1 नंबरला राहील याची खात्री उद्योगमंत्री म्हणून मला आहे. संबंधच येत नाही. अनेक वेळा राहुल गांधींनी हा प्रयत्न केलेला आहे. भारत जोडो यात्रा काढून देखील ते थकलेले आहेत. लोकसभेमध्ये जो फेक नरेटिव्ह सेट केलेला होता मुस्लिम बांधवांमध्ये, भगिनींमध्ये आणि दलित बंधू भगिनींमध्ये, त्याच्यामुळं यांना मताची सूज आलेली आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यामुळं राहुल गांधींनी किती दौरे महाराष्ट्रामध्ये केले तर महाराष्ट्र हा महायुतीलाच मतदान करणार आहे. परंतु मला अजून एक सांगितलं पाहिजे की एक 2-4 दिवसापूर्वी आमच्याकडे एक जोडो मारो आंदोलन झालं. असंच एक आंदोलन वंदनीय बाळासाहेबांचं मी बघितलं होतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर मणिशंकर अय्यर जे वाटेल त्या भाषेमध्ये बोलले, त्याच्या पलीकडे जाऊन आज राहुल गांधी बोलतायत. अशा वेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःची पायताण काढून जोडो मारो आंदोलन रस्त्यावर केलं होतं. परंतु आमचं दुर्दैव आहे की ज्या वंदनीय बाळासाहेबांना स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अभिमान होता, आदर होता, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जे अपशब्द बोलतायत, त्यांची जी मानहानी करतायत, त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं नक्की म्हणणं काय हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. आणि महायुतीच्या बाबतीत कायम गैरसमज पसरवण्यापेक्षा महाविकास आघाडीतला काँग्रेस पक्ष हा कधीही बरोबर येऊ नये ही वंदनीय बाळासाहेबांची इच्छा होती, त्याच्याबद्दलची भूमिका उबाठानं मांडावी.
विश्वजित कदम यांनी राहुल गांधी यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय काय
विश्वजित कदम यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधी यांची छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना केलेली आहे.
मालवणमध्ये दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, आमचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी दिलगिरी व्यक्त करून सुद्धा, माफी मागून सुद्धा आंदोलनं करतात आणि त्याच पक्षाचे नेते आपल्या नेत्याला छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा देतात. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि देशाचं दुर्दैव आहे. याचं उत्तर काँग्रेसला महाराष्ट्रातल्या जनतेला द्यावंच लागेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं आणि सहवासानं पुनीत झालेला महाराष्ट्र हे राज्य आहे, ते देशाचे आराध्य दैवत आहे आणि त्यांची तुलना कोणाबरोबर तरी करणं हे किती उचित आहे याचं उत्तर भविष्यात काँग्रेसला, देशाला द्यावं लागेल.
राहुल.
कदाचित राहुलजींना उबाठाचे कोण व्यासपीठावर नसल्यामुळं काही ब्रीफिंग चुकीचं झालं असेल.
तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे की 4-5 दिवसापूर्वी मालवणच्या लोकप्रतिनिधींनी असं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सगळं जे काम होतं चबुतऱ्यासकट हे उबाठाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि या व्यवसायातला महत्त्वाचा गाभा जो आहे, आजूबाजूचं काम जरी डळमळीत झालेलं असलं तरी त्याचा परिणाम देखील होतो. परंतु या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी अंती जे काय आलं आहे ते महाराष्ट्र राज्याच्या जनतेच्या समोर आलं.
नाही, राहुल गांधींनी असंही म्हटलंय की पंतप्रधानांनी फक्त शिवाजी महाराजांचा पुतळा पडला या प्रकरणी माफी मागितली, त्यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाची माफी मागण्याची गरज आहे.
आता तर राहुलजींनीच माफी मागितली पाहिजे, कारण विश्वजित कदमांसारखा एक आमदार, एक मंत्री त्यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर करतो, याची पहिली राहुल गांधींनी माफी मागावी आणि काँग्रेसनं माफी मागावी.
आमदार संजय गायकवाड यांनी आता म्हटलंय की मी 7व्या मजल्यावरती आमरण उपोषण करणार आहे. अधिकारी ऐकत नाही, कामं करत नाही म्हणून हे उपोषण करतात.
संजय गायकवाडांना गेल्यानंतर मी स्वतः त्यांच्याशी चर्चा करेन, मुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करतील, परंतु अधिकाऱ्यांमुळे त्यांच्यावर अशी वेळ येणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
काल
लाडकी बहीण योजना सुरू आहे, पण शेतकरी कधी लाडका होणार सरकारचा तुमचा?
आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आणताना 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतच्या वीज पंपाचं बिल देखील शेतकऱ्यांसाठी माफ केलेलं आहे. जे काय अवकाळी पाऊस आता पडलेला आहे किंवा पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्याला देखील नुकसान भरपाई शेतकऱ्याला आम्ही मिळवून देणार आहोत. त्याच्यामुळे शेतकरी हा आमचा कणा आहे, शेतकऱ्यामुळेच आम्ही दोन वेळेचं खात असतो. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर कुठचाही अन्याय होणार नाही याची दक्षता आमचं सरकार घेईल.
हे शरद पवारांना जी सुरक्षा दिली गेली त्याबद्दल राहुल गांधी म्हणाले की मोदी शहांच्या मनात शरद पवारांबद्दल काय प्रेम आलं आम्हाला माहिती नाही, जेव्हा गरज होती त्यावेळी सुरक्षा दिली नाही आणि आता जनता सुरक्षा करते, जो घाबरतो त्याला सुरक्षा लागते.
राज्यात
नाही, मला असं वाटतं की थोडंफार ब्रीफिंग काहीतरी चुकत असल्यामुळं अशा पद्धतीची सगळी वक्तव्य होतात.
एसटीचा संप झाला. एसटीच्या संपामध्ये कुठेतरी
तर पूर्ण करू दे ना यार.
पूर्ण होते.
पूर्ण होतं ना.
नाही, पहिलं सिक्युरिटीच्या बाबतीत सांग.
हा सर, ते पुढे पूर्ण करून घ्या प्लीज.
सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारला हे पूर्ण अधिकार आहेत की कोणाला कोणापासून जीवाला धोका आहे, कोणाला सुरक्षा दिली पाहिजे, या भावनेतनं ती सुरक्षा दिली गेलेली होती. त्याच्यामुळं मला असं वाटतं की शरद पवार साहेबांबद्दल खरंच आपुलकी असेल तर अशा पद्धतीची वक्तव्य खरंच गरजेची नव्हती. केंद्र शासन ठरवेल आणि पवार साहेब ठरवतील की सिक्युरिटी द्यायची आणि दिलेली सिक्युरिटी काय करायचं.
एसटीच्या संदर्भात राजकारण होण्याची शक्यता होती. गणपतीच्या तोंडावरती संप करण्यात आला होता. मात्र तुम्ही हा संप अगदी योग्य पद्धतीने हँडल केला असं समजते. मात्र पडद्यामागे नक्की काय झालं हे महाराष्ट्राला जाणून घ्यायचं, नक्की कसं हँडल केलं तुम्ही?
यामध्ये मी सर्वप्रथम धन्यवाद देईन ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, कारण ते मुख्यमंत्री देखील आहेत आणि परिवहन विभाग देखील त्यांच्याकडे आहे. देवेंद्रजींना देखील मनापासून धन्यवाद देईन आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद देईन. आणि गणेशोत्सवाच्या अगोदर अशा पद्धतीचा संप करणं हे किती योग्य होतं आणि किती अयोग्य होतं त्याच्यावर देखील स्पष्ट पद्धतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बैठकीच्या सुरुवातीलाच नाराजी व्यक्त केली होती. आणि कर्मचारी हा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं ST ही गावागावापर्यंत पोहोचवतो, म्हणून त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त भरभरून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, म्हणूनच कालचा संप मिटू शकला. आणि संप मिटवत असताना जे कर्मचाऱ्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचं देखील मी मनापासून ऋण व्यक्त करतो.
राज्यात तिसऱ्या आघाडीचं निवडणुकीचं राजरत्न आंबेडकर, काय वाटतं की तिसरी आघाडी धोकादायक आहे तुमच्यासाठी?
लोकशाहीमध्ये मला असं वाटतं की विधानसभेची निवडणूक असू दे किंवा लोकसभेची निवडणूक असू दे, उमेदवार तिसऱ्या आघाडीचा असू दे, विरोधातला असू दे, हा उमेदवार उभा राहतच असतो. ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे. आज बैठक झाली म्हणजे त्यांचा निर्णय झाला असं आपण म्हणूया नको. निर्णय झाल्यानंतर योग्य ती आम्ही देखील प्रचाराची रणनीती आखू, परंतु आज देशाच्या राजधानीमध्ये मी आपल्याला सांगतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जनता ही महायुतीबरोबरच राहील आणि 2 महिन्यानंतर महायुतीचंच सरकार महाराष्ट्रामध्ये येईल.
एक शेवटचं सरकारी राज्य सरकारने सरकारी दूत नेमले आहे सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता, पण त्या सरकारी दूत योजनेवरती सर्व विरोधक तुटून पडले आणि त्याची जोरदार त्याच्यावरती टीका करत आहे.
योजना दूत ही योजना काय आहे, तर गावातला जो बेरोजगार तरुण किंवा तरुणी आहे तिला योजना दूत बनवायचं, तिला रोजगार निर्माण करून द्यायचा आणि ती योजना लोकांपर्यंत पोचवायची म्हणजे नुसती प्रसिद्धी पोचवायची नाही आहे, तर ती योजना राबवली जाते का, ती योजना राबवली गेली का, त्याच्यातनं किती लोक वंचित राहिले, किती लोकांना आपण अजून त्यांना फायदा मिळवून देऊ शकतो, याचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी तो योजना दूत आहे. आणि त्या योजना दूताला जर नाकारणं विरोधकांचं काम असेल तर ते युवा पिढीवर अन्याय करतायत असं माझं स्पष्ट मत आहे.
महायुतीमध्ये कुठेतरी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री पूर्ण नाव घेत नाहीत योजनेचं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ते फक्त लाडकी बहीण योजना म्हणतायत.
माझी लाडकी बहीण योजना.
मुख्यमंत्र्यांचं एवढंच बोलतायत, मुख्यमंत्र्यांचं काय नाव?
नाही, खरं तर हा विषय 15 दिवसापूर्वीच संपलेला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं जनसन्मान योजना जी सुरू आहे त्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना असं टाकलेलं आहे. प्रत्येकाची पक्षाची पॉलिसी असू शकते, परंतु मी अनेक कार्यक्रमाला त्या उपस्थित राहिलेलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर त्या ठिकाणी त्याच नावानं कार्यक्रम होतो आणि त्याच नावाच्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतात.
नाही, पण जनसन्मान यात्रेत एकदाही अजित पवारांनी तसा उल्लेख केला नाही. त्यांची अलीकडे एक जाहिरात आली आहे विशेष करून त्या योजनेसंदर्भात, त्याच्यातही मुख्यमंत्री हा शब्द वगळलेला आहे. मग त्याच्यावरून तुमचा पक्ष नाराज असल्याचं बोललं जातं.
मी तेच सांगितलं की पक्षाच्या पातळीवर त्या योजनेला काय म्हणावा त्या पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण शासनाच्या स्तरावर जो GR निघालेला आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असाच निघालेला आहे.
काल शरद पवार बोलले की महाविकास आघाडी हे फेसलेस, म्हणजे जनता ठरवणार की सीएमचा फेस कोण आहे. आज संजय राऊत म्हणतायत की ठाकरे गटाने सीएम पदाचा जो मोहमाया होती ती सोडली आहे आणि जे शरद पवार आणि हे विचार करतील किंवा जनता ठरवतील तो सीएम फेस.
म्हणजेच हे काय की स्वतःचं मत आता त्यांना राहिलेलं नाही. तीन महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. शरद पवार साहेबांच्या पत्रकार परिषदेतनं मला जेवढं थोडंफार राजकारण कळतं, मला असं समजतं की शरद पवार साहेबांनी कालच्या पत्रकार परिषदेतनं महाविकास आघाडीलाच घरचा आहेर दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे कुणीही गुडघ्याला बाशिंग बांधू नका. कदाचित संख्याबळ आल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत, संख्याबळावर पहिली चर्चा झाली पाहिजे आणि संख्याबळ असेल तर नवीन चेहरा देखील येऊ शकतो. त्याच्यामुळे पवार साहेबांच्या नक्की काय मनात आहे हे काँग्रेसला देखील कळणार नाही आणि उबाठाच्या लोकांना देखील कळणार नाही. परंतु उबाठाची लोकं ज्यांनी जी भीष्म प्रतिज्ञा केलेली होती की आमचाच माणूस मुख्यमंत्री होईल, आमच्याच माणसाच्या चेहऱ्यामुळं सगळे निवडून येतील, त्याला काल मला असं वाटतं की पूर्णविराम मिळालेला आहे. शरद पवार साहेबांनी नामुमकिन असं स्पष्ट सांगून टाकलेलं आहे, कुठेही मुख्यमंत्री पदाचा जाहीर उमेदवार होणार नाही आणि उमेदवार जर करायचा असेल त्यासाठी संख्याबळ लागतं हे देखील त्यांनी सांगितलं.
महायुतीमध्ये कुठला असेल चेहरा? महायुतीचा चेहरा कुठला असेल मुख्यमंत्री पदाचा?
मी काल देखील या बाबतीमध्ये स्पष्ट पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की आम्ही महायुती म्हणून लढतोय आणि महायुतीचा चेहरा हा महायुतीचाच असेल, महायुतीचंच सरकार असेल आणि महायुतीचाच मुख्यमंत्री असेल.
एक शेवट प्रश्न आहे. आपटेला अटक झाली, पण आपटेला लवकरात लवकर जामीन मिळावा यासाठी ठाण्यातून प्रयत्न होतोय अशी चर्चा आहे.
नाही, सूत्रधार सरकारमध्येच आहेत आपटेच्या, संजय राऊत म्हणतात.
असं संजय राऊत म्हणाले.
मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे, तुम्ही काही गोष्टी मनावर घेऊ नका. सकाळी 9 वाजता जे काही बोललं जातं तेच तुम्ही मनावर घेता आणि आम्ही बोललेलं मनावरच घेत नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टी मनावर घ्यायच्या तुम्ही कमी केल्या, या सगळ्या गोष्टी कमी होतील. आज झालंय कसं की 9:30 वाजता सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला कळतात, तुम्ही तुमचं मत बनवता आणि मग आम्हाला प्रश्न विचारता. हे त्यांना माहीत झाल्यामुळं ते आता 9:30चं 9 वाजता झालं. आता आम्हाला भीती वाटायला लागली सकाळी 6 वाजल्यापासून सुरू होईल की काय. या मताला काही अर्थ नाही. आपटे असू दे तर अजून कोण असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जर चूक झाली असेल तर त्याच्यावर 100% कारवाई होईल हे मी शासनाच्या वतीने सांगतो.
Thank you.
Thank you.